निओ सोलार स्प्रेयर आहे, ज्याच्यामध्ये चोवीस लिटरची टँक कॅपॅसिटी आहे, चाळीस वॉटचं सोलार पॅनल आहे आणि या बॉक्समध्ये बॅटरी आणि मोटर आहे. या सोलार पॅनलवर तुम्ही बॅटरी चार्ज करू शकता आणि हा स्प्रेयर वापरू शकता. याच्यामध्ये एका वेळी तुम्ही सहा नोझल लावू शकता. दोन्ही साईडला जवळपास तुम्ही दहा ते बारा फूट रान एका वेळी घेऊन चालू शकता. याच्यामध्ये हे जे नोझल्स आहेत हे नोझल्स तुम्ही पाहिजे तसे ऍडजस्ट करू शकता. दोन सरीमधलं जे काही अंतर आहे त्याच्यानुसार तुम्हाला हे नोझल्स ऍडजस्ट करता येतात. पिकाच्या उंचीनुसार तुम्हाला हाईट ऍडजस्ट करता येते. चोवीस लिटरची टँक कॅपॅसिटी असल्यामुळे काय की तुम्हाला जास्ती म्हणजे खूप जास्त वेळा तुम्हाला टँक रिफिल करायची गरज पडत नाही आणि एका एकरात तुम्ही जवळपास तीन ते पाच टँकमध्ये एक एकर फवारणी करू शकता. याच्यामध्ये सोलार पॅनल सोबत जर तुम्ही हे मशीन चार्जला ठेवलं तर जवळपास पाच ते सहा तासात हे पूर्ण चार्ज होतं. याच्यामध्ये तुम्हाला दोन मोड आहेत, म्हणजे तुम्ही सोलार पॅनलवर सुद्धा चार्ज करू शकता आणि इलेक्ट्रिसिटीवर सुद्धा तुम्ही हे मशीन चार्ज करू शकता. इलेक्ट्रिसिटीवर जर तुम्ही चार्ज केलं तर जवळपास तुम्हाला पाच ते सहा तास किंवा चार ते पाच तास लागतात आणि एकदा चार्ज केल्यानंतर हे मशीन जवळपास तीन तास चालतं. सोलार पॅनल सोबत हे साडेचार तास चालतं. त्याच्यामध्ये तुम्ही जवळपास सहा ते सात एकर पर्यंत फवारणी करू शकता. या मशीनमध्ये वर्षभर तुम्हाला काही प्रॉब्लेम आला तर आम्ही रिपेअर मेंटेनन्स तुम्हाला याच्यामध्ये करून देऊ. आमचा तुम्हाला पूर्ण सर्व्हिस सपोर्ट यामध्ये मिळेल. याच्यामध्ये समजा तुमच्याकडून चुकून टँक लिकेज असली किंवा आम्ही प्रोडक्ट पाठवला ट्रान्सपोर्टमध्ये टँक लिकेज झाली तर आम्ही तुम्हाला टँक रिप्लेस करून देऊ. याच्यामध्ये फक्त एकच कंडिशन आहे की तुम्हाला दर पंधरा दिवस किंवा एका महिन्यात हे ही जी काही बॅटरी आहे ती एकदा कमीत कमी चार्ज करावं लागेल, म्हणजे जेणेकरून ही बॅटरी जवळपास दीड ते दोन वर्ष तुम्ही हिला वापरू शकता. जर तुम्ही एका महिन्यापेक्षा जास्त मशीन म्हणजे बॅटरी आयडियल ठेवली तर ही परत चार्ज होण्यासाठी अडचण येते. याच्यामध्ये तुम्ही सहा किंवा चार नोझल एका वेळी वापरू शकता. याच्यामध्ये तुम्हाला तीन प्रकारचे नोझल आम्ही देतो, single hole flat fan, single hole hollow cone आणि थ्री होल म्हणजे मिस्ट नोझल जे आहेत त्याच्यामध्ये तुम्ही तीन होलची डिस्क लावू शकता, चार होलची, पाच होलची, सहा होलची, अशा वेगवेगळ्या डिस्क तुम्ही याला लावू शकता आणि याला तुम्ही हॉरिझॉन्टल आणि व्हर्टिकल अशा दोन्ही पोझिशनमध्ये वापरू शकता. हे जे मशीन आहे हे तुम्ही कोणताही प्रकारचा भाजीपाला या सगळ्या भाजीपाल्यांमध्ये तुम्ही हे मशीन वापरू शकता. जिथं रो वाईज पिकं आहेत म्हणजे मशीन आतमध्ये घेऊन जाता येतं अशा सगळ्या पिकांमध्ये तुम्ही हे वापरू शकता. ज्या पिकांची उंची पाच ते सहा फुटापर्यंत असते त्या सगळ्या पिकांमध्ये तुम्हाला हे मशीन वापरता येतं. या मशीनची किंमत आहे एकोणावीस हजार रुपये निओ सोलार स्प्रेयरची.